हे गाईज, नमस्कार सगळ्यांना, कशात सगळे? मी पायल, माझ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर गाईज, थंबनेलवरनं तुम्हाला समजलंच असेल की आज मी चालली माझ्या मम्मीच्या घरी आणि तिथे जाऊन मी काय काय करणार आहे आणि कशासाठी चालली आहे ते पण बघा, पूर्ण ब्लॉग एंडपर्यंत बघा. पुढे ये ना. अगं जाशील तुला घेऊन. आम्ही पोहोचतोय आता मम्मीच्या घरी, पण आम्हाला मला साक्षी आणि चंचल भेटला, त्या गेल्या होत्या जरा बाहेर, त्याच्यामुळे आम्ही त्यांना घेऊनच आता घरी चाललोय. आणि अवतार हा म्हणजे आम्ही सोबत सोबतच चाललोय घरी.
त्यांना घेऊन चाललो आपण.
हे बघा, हा बघा, ए पोरा इथं बघ ब्लॉग मध्ये हाय कर सगळ्यांना. हर्षू हाय कर. जाऊन द्यायला मी गाडी आणली ती देणार नाही. जिजू आज फुल चिकणे दिसायला लागलेत. हे मागं जे बॅकग्राऊंड आहे ना ते भिंतीला ते सगळं हर्षूने केलंय, सगळ्या मम्मीच्या घरात पेंट करून टाकलंय ऑलरेडी. जिजू काय गिफ्ट देणार आहे आज चिवला?
ठेवलंय.
काय काय देणार आहे? पण
तिला दिले मी अगोदरच.
काय दिलंय आम्हाला सांगा, काय दिलंय? जिजू आज तुम्ही लय चिकणे दिसायला लागले, ते हेअरकट करून आले. सो गाईज, आता आम्ही चाललोय बर्थडे सेलिब्रेट करायला कॅफे कॅफेवरती. आणि मी एवढ्या वेळ काय करत होते, एवढ्या वेळ ब्लॉग नाही घेतला कारण की मी बनवत होते बिर्याणी. आणि बिर्याणीचं तर तुम्हाला रेसिपी दाखवणार नाही कारण की तुम्हाला आतापर्यंत मी खूप बिर्याणीच्या रेसिपी दाखवल्या, ते म्हणजे आमच्या घरातली बिर्याणीची रेसिपी दाखवली आहे. सो मी एकदम सिम्पल रेडी झाली आहे. मी घरून येताना ड्रेस घेऊन आले होते आणि ड्रेस घातला. आता चाललोय केक कट करायला कॅफेवरती. सो तिथं आता भेटूयात डायरेक्ट. ए शेमलिया, चलो गाईज, अभी देखो इकडे बघा गाड्याच गाड्या. मम्मी कुठे आहे? मम्मी मम्मी लॉक लावून येते. तू आवरला नाहीयेस लई.
जास्त मला नाही आवडत.
काय खोटं बोलती. मम्मी आपली साधी सिंपल आली. मम्मी येत नव्हती. मम्मी काय बोलत होती ग? मम्मी बोलते तुम्ही जावा सगळे, मी आता नाही येत, माझं काय काम आहे म्हाताऱ्या बाय बायकांचं. जिजू असं वाटत नाही तुमच्या बायकोचा बर्थडे, असं वाटतंय तुमचा बर्थडे. इकडे बघा, तुमचा बर्थडे वाटतोय. तुमचा बर्थडे पण आता करून घ्या. सो हे कॅफे तुम्ही लास्ट
डेकोरेशन केलंय स्पेशली बर्थडेसाठी.
हे तीन वेळा आपण या कॅफेला आलोय है ना?
बट नाही, डेकोरेशन केलंय आपण बर्थडेसाठी.
हा डेकोरेशन तर केलंयच आहे, पण तिसरी वेळ आहे आपली ह्याच कॅफेला यायला.
नाही नाही, आपण डेकोरेशन केलंय. साक्षी आली लवकर डेकोरेशन करायला सकाळी.
हा साक्षीने केलंय तिच्या लाडक्या बहिणीसाठी. काय बोलती? मी खूप दमले.
तुझा नाहीये बर्थडे, प्लीज तुझा नाहीये.
मला फक्त
तुला फक्त काय
दहा लाख द्या गिफ्ट म्हणून सगळ्यांनी.
काय तुला गिफ्ट पाहिजे?
दहा लाख.
तुझा बर्थडे दहा लाख पाहिजे तुला? दहा लाख दे, लाख दे. हे बघा, माझं हृदय खाल्लंय यांनी, माझं हृदय खाऊन टाकले. मला दे.
एक एक देऊ तुम्हाला.
काय
काय?
मी सिंपल बोलली आहे की जसं आपण चौघी जणी आहे, नंबरेप्रमाणे थांबायचं. जे पहिलं आहे
मग मला लवकर पण मी सगळ्यात लहान वाटते.
ह्यांच्यामध्ये सांगा, कमेंट करा,
तुमच्या पायाकडे मी कॅमेरा नेला नाही, नेऊ का?
कमेंट करा.
तिची चप्पल दाखव दाखव ना, तिची चप्पल दाखव खाली. तिची हिल बघा, ठोकळा बघा तिचा.
हा बघा माझे पाय कसे दिसतात ते आणि
साईडने साईडने साईडने.
साईडनी
ह्यांचे पाय बघा, दाखवा ग.
ते नाही, ठोकळा दाखव चपलीचा.
हा ब्रँडेड.
हे बघा केवढी हिल घातली.
आता का?
मी मध्ये थांबते फोटो.
नाही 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 प्रथमेश थांब. नाही नाही. हर्षू ब हर्षू बघा स्टडी करतोय.
राईट फास्ट,
हर्षूची चालली स्टडी आता आणि खूप रडतोय तो.
राईट फास्ट करणार आहे फास्ट. तू इथं बसा, ये लवकर खाली ये खाली, मोबाईल ठेव.
या जेवायला. आता हे बघा, मी बनवली एवढी बिर्याणी दोन किलोची. सो गाईज, आम्ही आता आलोय घरी आणि खूप उशीर झाला आहे, त्याच्यामुळे मी प्रॉपर व्लॉग हा घेतला नाही आहे, त्याच्यामुळे हा खूप छोटासा व्लॉग आहे. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला लाईक कमेंट शेअर करून नक्की मला सांगा. फेस खूप माझा डल झाला आहे, स्कार्फ पण नव्हता मी यूज केला, गाडीवरनं आलो आहे तर त्याच्यामुळे आता खूप दमलो आहे पण आम्ही. तर माझ्या सगळ्यात मोठ्या बहिणीचा बड्डे आम्ही यावेळेस घरातच सेलिब्रेट केला आहे, कारण की काय विषय झाला होता, मा माझी बहीण खूप लांब राहती आमच्यापासून, तर त्याच्यामुळे तिला आम्हाला ति तिकडं जायला पॉसिबल नव्हतं, म्हणून आम्ही तिलाच म्हणलं की बाई तूच या, सगळ्यांनी तिला फोर्स केलं तूच ये इकडे, तूच ये इकडे, इकडं आपण बड्डे करू असं तसं. मग आम्ही केला घरातच माझ्या बहिणीचा बड्डे सेलिब्रेट. सो गाईज, तुम्हाला व्लॉग कसा वाटला नक्की लाईक लाईक कमेंट शेअर करून सांगा आणि माझा अवताराला आता इग्नोर करा. Bye bye guys.